नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक 6सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 2490, सरसंद्रे 2545, जास्तीत जास्त 2601 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्र 2165, जास्तीत जास्त दर 2630 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 14 क्विंटल, कमीत कमी 5251, सरसंद्र 5675, जास्तीत जास्त 5700 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक 169 क्विंटल, कमीत कमी 5300, सरसंद्र 5775, जास्तीत जास्त 6250 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 26 क्विंटल, कमीत कमी 5501, सरसंद्र 6250, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 902 क्विंटल, कमीत कमी 5875, सरसंद्र 6133, जास्तीत जास्त 6350 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 35 क्विंटल, कमीत कमी 6001, सरसंद्र 6281, जास्तीत जास्त 6561 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 134 क्विंटल, कमीत कमी 6301, सरसंद्र 6587, जास्तीत जास्त दर 6723 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 5 क्विंटल, जात नंबर 1, कमीत कमी 8701, सरसंद्र 8726, जास्तीत जास्त 8751 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी 7300, सरसंद्र 8500, जास्तीत जास्त 8610 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 1878 क्विंटल, कमीत कमी 4133, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4492 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती.